पाहूयात पुढची बातमी. माजी खासदार प्रज्ञा सिंह ठाकूरसह 7 जणांना मृत्यूदंड द्या, एनआयएने मुंबई विशेष न्यायालयाकडे मागणी केलेली आहे. 2008च्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी एनआयएने ही मागणी केलेली आहे. 2008च्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामधील आरोपी भोपाळच्या माजी खासदार प्रज्ञा सिंह ठाकूर यांच्यासह 7 आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची मागणी न्यायालयाकडे केलेली आहे. खरं तर एनआयएने मुंबई विशेष न्यायालयाला 2008च्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व 7 आरोपींना बेकायदेशीर कृत्य अर्थात UAPAच्या कलम 16 अंतर्गत मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची विनंती केली आहे. एनआयएच्या वतीने अंतिम युक्तिवाद करण्यात आलाय. दरम्यान याच निमित्ताने हे प्रकरण नेमकं काय पाहूयात. 2008 मध्ये मालेगावामध्ये मशिदीजवळ मोटारसायकलवर बॉम्बस्फोट करण्यात आला. या बॉम्बस्फोटात 6 मुस्लिम नागरिकांचा मृत्यू झाला तर 100हून अधिक जखमी झाले. हिंदुत्ववादी संघटनांवर बॉम्बस्फोटाचे आरोप ठेवण्यात आले. साध्वी प्रज्ञा, कर्नल प्रसाद पुरोहित, मेजर रमेश उपाध्याय, स्वामी दयानंद पांडे यांच्यावरती आरोप ठेवण्यात आलेले आहेत. अजय राहीकर, समीर कुलकर्णी, सुधाकर चतुर्वेदीवरही कट रचल्याचा आरोप आहे. साध्वी प्रज्ञा यांना कोणतीही दया दाखवू नये अशी एनआयएने भूमिका घेतली आहे. साध्वी प्रज्ञासह 7 जणांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची एनआयएने मागणी केलेली आहे. तर 8 मे रोजी या प्रकरणाचा निकाल दिला जाणार आहे.